नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आलो आणि शकील भाई आपल्याबरोबर आहे. बाजार एकदम गरगच्च भरलेला आहे, बघू शकता संपूर्ण बाजार सकाळचा माहोल आहे. आज लवकर बाजारात आलो होतो आणि आज भाईच्या दावणीवर माल उपलब्ध आहे आपल्यासाठी. नमस्कार शकील भाई, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
तर किती म्हशी आहेत आपल्याकडे आज विक्रीसाठी?
आज 9 होत्या, 9 पैकी 3 इकल्या, 6 बाकी राहिले.
6 बाकी आहेत का?
हो,
कसं ताज्या म्हशी खाली झाल्या?
सगळ्या ताजे झाले आहेत. दोन खाली, 3 खाली झाले आहेत आणि 3 गाभण आहेत खाली व्हायला.
हां, खाली व्हायला आहे का?
हा
मित्रांनो बघू शकता एकदम क्वालिटीच्या म्हशी आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरती विक्रीसाठी
जोडा बी दाखवा.
उपलब्ध आहे आणि शेतकऱ्याला फिरून दाखवू राहिले. म्हशी बघू शकता एकदम क्वालिटीच्या आहेत जिजामाता डेअरी फार्मवरती.
हले मला पोरं ठेवून पस्तावा आला बा कामाला, मला तू सांग लागला.
म्हशी बघू शकता एकदम क्वालिटीच्या आहेत. ही किती दिवस झाली खाली झाली?
हिला रात्री खाली झाली ती पाठ्यात.
हा का?
12 लिटर दुधाच्या बोली द्यायची.
किती? 12 लिटर दुधाची बघ.
हो, 12 लिटर दुधाच्या बोली
मित्रांनो म्हशीचा ठेका बघू शकता आणि खाली झाली. खाली काय भाई?
खाली पाडली तिच्या रेडी.
पारडी आहे का?
हा,
रेडी आहे. एकदम प्युअर क्वालिटीत म्हैस आहे.
प्युअर क्वालिटी.
तर काय सांगितलं भाई किंमत?
ते सांगायला 1.25 आहे तिचे, समोर समोर आल्यावर कमी जास्त आहे.
हां, कमी जास्त होणार,
हो, 12 लिटर दुधाच्या बोलीत अंगाच्या साडाच्या म्हैस कोणत्या प्रकारच्या आजारी नाही आणि 12 लिटर दुधाच्या बोलीत 1,25,000 रुपये किंमत आपण सांगतो तिची. समोर समोर आल्यावर कमी जास्त.
सांगाय कमी जास्त होणार आहे.
हो, या जोड्याचे पण 2.5 लाख रुपये सांगतो आपण.
तर ह्या जोड्याची काय सांगितले? त्याच रेटनी.
हो, त्याच रेट सगळ्या यांना 8-8 दिवस टाईम आहे.
किती किती दिवस टाईम आहे यांना? मित्रांनो म्हशी बघा, म्हशी 8-8 दिवस टाईम आहे आणि ठेके बिके बघून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत. शिंगडी पगडी बघा, जातीला प्युअर आहेत.
प्युअर जातीच्या पहा ना तुम्ही, प्युअर आले नाही, 1 रुपया ठोका नाही, प्युअर डॉलर आहे. शिवाय दुसऱ्या दुसऱ्या हाताच्या पारड्या आहे.
दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या.
हो, यांच्या अंगाचे साडाचे म्हैस कोणत्या प्रकारचे आजारी नाही आणि 12 लिटर दुधाची.
यांची काय बोली राहील सर? हां, हे पण 12-12 लिटर आले का? एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत, बघू शकता. म्हशी एकदम मापात आणि एकदम मोठ्या मापाच्या या म्हशी आहेत. 1,25,000चा रेट सांगितलेला आहे, तर याच्यात कमी जास्त होणार आहे. तर याच्यात कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना, कमी जास्त होईल ना.
म्हशी बघा मित्रांनो, म्हशी खरंच खूप सुंदर आणि मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
जे वाटलं ते घ्या, तसं काय नाही.
तर भाई हिचं काय सांगितले?
ताजी झालेली 1,15,000 रुपये,
1,15,000. हिचं काय दूध राहील?
12 लिटर दूध.
म्हणजे 12 प्लस सगळ्या चालणार आहेत.
हा, सगळ्या 12 प्लस चालणार आहेत. फक्त ही त्या दुसऱ्यांदा आहेत आणि ही तिसऱ्यांदा आहे.
हां हां हां, असा विषय. ही किती दिवस झाले खाली होऊन?
ह्यात तर खाली झाली काय खाली घाणच अजून.
बघू शकता मित्रांनो म्हैसीचा ठेका बिका आणि एकदम मापात म्हैस. हिच्यात फायनल किती होणार भाई? फायनल
शेतकरी बांधव आले का आपण 10-5 रुपये कमी करून देऊन टाकू. 1.5 ला देऊन टाकू शेतकऱ्याला.
1 लाखाला होईल का?
नाही, 1.5 ला देऊन टाकू.
फायनल होईल का?
हा, फायनल फायनल
1.5ला मित्रांनो बघू शकता फायनल होईल. एकदम मापात म्हैस आहे आणि 12 लिटर प्लस चालणार आहे.
12ची बोली.
हां हां हां, दादा ती पलीकडची
ती पलीकडली पण एकदा आलं
फायनल?
हा, फायनल फायनल.
मित्रांनो, ठेका बघा म्हशीचा. म्हशी एकदम क्वालिटी आणि जे एकदा सांगितलेले आहेत. आणि ही दूध किती चालेल?
12 लिटर.
12 प्लस चालणार आहे, पण 12ची गॅरंटी.
अहो, 12ची गॅरंटी आपली.
बघू शकता म्हशी. हिच्या खाली काय आहे?
खाली का? खाली रेडी तिच्या.
रेडी का? मित्रांनो, म्हैस बघू शकता. म्हैस एकदम क्वालिटीच्या आहेत आणि संपूर्णच म्हशी जिजामाता डेअरी फार्ममध्ये क्वालिटीचे उपलब्ध असतात. तुम्हाला जर खरेदी करायचे असतील तर आपण भाईकडून कॉन्टॅक्ट नंबर घेऊ. तर भाई, आपला कॉन्टॅक्ट नंबर?
आपला कॉन्टॅक्ट नंबर 9119499505.
बाजार कसा आहे सध्या?
बाजार सध्या 10,000 रुपयांनी रिवाशी.
रिवर्स झाला.
रात्री अचानक पाऊस झाल्यामुळं बाहेरचं जे शेतकरी, जे व्यापारी आणत होते ते आले नसल्यामुळे आजचा बाजार 10,000 रुपयांनी रिवाशी.
हां हां तर एकंदरीत आता घेण्याचा बाजार आहेच हा?
हो, घ्यायचा बाजार आहे सध्या.
आता आपल्या या म्हशी गोठ्यावर मिळतील का आपल्याला?
हो, आज बाजार जर नेमके तर आपल्याकडे वॉटर अवेलेबल असतील. हप्ताभर कधी जरी शेतकरी बांधव आले तरी आपल्याकडे अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत म्हशी शेतकऱ्याला भेटतील.
कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
हा.
कॉन्टॅक्ट नंबर तुमचा.
कॉन्टॅक्ट नंबर आपला 9119499505.
चालतंय, धन्यवाद भाई.
धन्यवाद.